नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त चटपटीत बटाटा रवा फ्राय किंवा बटाट्याचे काप. प्रत्येक कोकणी घरात बटाट्याचे काप केले जातात. बटाट्याचे काप न आवडणारा माणूस विरळाच. एखाद्या वेळेस भाजीला घरात बाकी काही उपलब्ध नाही आहे, अशा वेळी तुम्ही हे बटाट्याचे काप झटपट करू शकता. चवीला तर अप्रतिमच लागतात. कधीकधी मुलं भाजी खायला कंटाळा करतात, अशा वेळी देखील अगदी झटपट तुम्ही बटाट्याचे काप करून देऊ शकता. मुलं आवडीने जेवतात. बटाट्यापासून वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचे काप करण्यासाठी इथे मी दोन मोठे बटाटे चिरून घेतलेले आहेत. बटाटे मी आधी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर त्याची सालं काढून असे मी काप करून घेतलेले आहेत. बघा, कापांची मी इतकी जाडी ठेवलेली आहे, ना जास्ती पातळ आहेत ना खूप जास्ती जाड आहेत. असेच आपण बटाट्याचे काप करून घ्यायचे आहेत. बटाट्याचे काप काळे पडू नयेत म्हणून मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता आपण हे पाण्यातले बटाट्याचे काप एका ताटात काढून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं, एक टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर. आपण इथे घेतलेले बटाटे बऱ्यापैकी मोठे आहेत, त्यानुसार मी सगळे साहित्य घेतलेलं आहे. पाव टीस्पून हळद, एक टीस्पून घरगुती लाल तिखट आणि पाव टीस्पून गरम मसाला. आता आपण ही सगळी साहित्य या बटाट्याच्या कापांना हाताने व्यवस्थित लावून घेऊया. हातानेच लावायची म्हणजे सगळे मसाले अगदी व्यवस्थित लागले जातात. तुम्हाला जर आधी हे सगळे मसाले बटाट्याच्या कापांना लावायचे नसतील तर जे आपण नंतर रव्याचं कोटिंग करणार आहोत त्यामध्ये हे मसाले टाकून घेतले तरीही चालतील, पण आधी असे आपण मसाले लावून घेतले म्हणजे बटाट्याच्या कापांना छान चव येते. बघा, मी बटाट्याच्या कापांना अगदी व्यवस्थित मसाले लावून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही या कापांना रवा न लावता देखील असेच तळू शकता. अशीच कापं देखील चवीला छानच लागतात. इथे मी एका ताटामध्ये दोन टेबलस्पून रवा घेतलेला आहे. हा बघा, अगदी बारीक झिरो नंबरचा रवा आहे. एक टेबलस्पून तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी घेतलेली आहे. आता आपण ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही एक टेबलस्पून यात बेसन घातलं तरीही चालेल. बघा, आता आपलं हे मिश्रण तयार आहे. तयार बटाट्याचं काप घ्यायचं आणि या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचं आहे. रवा खूप जास्त दाबून लावायचा नाही आहे, हलक्या हाताने बटाट्याचं काप यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. सहज लागेल इतकाच रवा लावायचा आहे, खूप जास्त जाड थर लावायचा नाही आहे, नाहीतर मग तेल शोषून घेतात आणि नंतर मग बटाट्याचे काप खाताना तेलकट लागतात. एका वेळी जेवढे तव्यात मावतील तेवढेच आधी आपण या रव्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. आधीच खूप जास्त कापांना रवा लावून घ्यायचा नाही आहे, नाहीतर मग काप कुरकुरीत न होता मऊ पडतात.
इथं मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलं आहे आणि आता आपण तयार करून घेतलेले एक एक बटाट्याचं काप यामध्ये ठेवूया. सहज मावतील एवढेच काप आपण पॅनमध्ये घालायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण बटाटे छान फ्राय करून घेणार आहोत. अगदी जर कमी फ्लेम ठेवली तर बटाट्याचे काप तेलकट होतील, तेल शोषलं जाईल आणि ते छान कुरकुरीत देखील होणार नाहीत. म्हणून बटाट्याचे काप मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत. काप तळत असताना सारखी बाजू पलटायची नाहीये, तळाकडची बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची आणि मगच बटाट्याचे काप पलटायचे आहेत. साधारण तीन चार मिनिटं झालेत. आता आपण बटाट्याचे काप पलटून बघूया. बघा, तळाकडून अगदी छान रंग आलेला आहे, मस्त सोनेरी रंग आलाय आणि तळाकडून कुरकुरीत झालेले आहेत. एक बाजू व्यवस्थित भाजली गेलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे काप पलटून घेऊया आणि दुसरी बाजू देखील दोन तीन मिनिटं छान भाजून घेऊया. पुन्हा दोन तीन मिनिटांनी बघूया आपले बटाट्याचे काप शिजलेत का. सुरी रोवून बघायची. बघा, सगळे काप व्यवस्थित शिजलेत, तळाकडून देखील छान भाजले गेलेले आहेत. आता मधले काप भाजलेले आहेत ते आपण असे बाजूला उभे करून घ्यायचे आहेत आणि जे काप तळाकडून भाजले नसतील ते आपण मध्ये करून दोन्ही बाजू व्यवस्थित छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहेत. बटाट्याचे सगळे काप व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण हे काप असे कडेला उभे करून घेऊया. जर तवा असेल तर साईडला काढून घ्यायचे, म्हणजे जास्तीचं तेल निथळलं जातं. आणि जो रवा भांड्यामध्ये सांडला असेल तर तो आपण काढून घ्यायचा आहे, म्हणजे पुढचे काप आपण जेव्हा फ्राय करू तेव्हा करपलेला रवा त्या कापांना लागणार नाही. बघा, आपण कापांना लावलेला रवा अजिबात तेलात जास्तीचा पडलेला नाही आहे, कापांना जशाच्या तसा चिकटून आहे. आता आपण उभे करून ठेवलेले काप टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे त्यातलं जास्तीचं तेल टिश्यू पेपर शोषून घेतील. सेम पद्धतीने आपण राहिलेले काप पॅनमध्ये घालायचे आणि दोन्ही बाजूनी छान खरपूस रंगावर फ्राय करून घ्यायचे आहेत. साधारण दोन तीन मिनिटांनी एक एक करून आपण हे बटाट्याचे काप पलटून घ्यायचे आहेत आणि गरज वाटलीच तर एखादा टीस्पून तेल वरून घालायचं आहे. आधीच खूप जास्त तेल घालायचं नाहीये. दुसऱ्या वेळचेही बटाट्याचे काप आपले तळून झालेले आहेत. बघा, मस्त कुरकुरीत असे आपले बटाट्याचे काप झालेले आहेत. त्याला लावलेला रवा अजिबात पडलेला नाहीये आणि बटाट्याचे काप फ्राय करताना इतका भारी सुगंध येतो की लगेचच खावे वाटतात. बघा, किती सुरेख रंगावर आपले बटाट्याचे काप तयार झालेले आहेत. तयार बटाट्याचे काप इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. गरम गरम बटाट्याचे काप चवीला अप्रतिम लागतात. बघा, अगदी छान असे दोन्ही बाजूने आपले बटाट्याचे काप फ्राय झालेले आहेत. त्याला लावलेला रवा अजिबातच पडलेला नाहीये. मी तुम्हाला तोडून पण दाखवते. वरून मस्त कुरकुरीत असे आपले बटाट्याचे काप आहेत आणि आतून बटाटा पण व्यवस्थित शिजला गेलेला आहे. अशाच पद्धतीने हे कुरकुरीत बटाट्याचे काप तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.